चेहरा आहे मानवी मानाचे दर्पण, चेहरा आहे मानवी मानाचे दर्पण, रावांना करते मी संपूर्ण जीवन अर्पण. मोगऱ्याच्या गजऱ्याचा मस्त सुटला सुगंध, मोगऱ्याच्या गजऱ्याचा मस्त सुटला सुगंध, रावांचं नाव घेते मिळाला मला आनंद. गळ्यात मंगळसूत्र मंगळसू मंगळसूत्रात डोरलं, गळ्यात मंगळसूत्र मंगळसूत्रात डोरलं, रावांचं नाव माझ्या मनात कोरलं. पैठणीवर शोभते मोरांची जोडी, पैठणीवर शोभते मोरांची जोडी, रावांमुळे आली आयुष्याला गोडी. लग्नानंतर बदलून चालत नाही नुसतं नाव, बदलावा लागतो स्वभाव. लग्नानंतर बदलून चालत नाही नुसतं नाव, बदलावा लागतो स्वभाव. रावांच्या घरी मिळाला मला माझ्या कलागुणांना वाव. आकाशात उडतो पक्ष्याचा थवा, आकाशात उडतो पक्ष्याचा थवा, रावांचे नाव घ्यायला उखाणा कशाला हवा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका माझ्या या चॅनलला. Thank you.